मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठलाला आवडते संतांची साथ, विठ्ठलाला आवडते संतांची साथ, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम. माझा पांडुरंग ऐकतो संतांचे अभंग, माझा पांडुरंग ऐकतो संतांचे अभंग, संतांचे अभंग. पांडुरंग झाला कीर्तनात दंग, पांडुरंग झाला कीर्तनात दंग, कीर्तनात दंग. विठ्ठलाला आवडते संतांची साथ, विठ्ठलाला आवडते संतांची साथ, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम. धूप दीप बुक्का वाहते तुझ्या चरणी, धूप दीप बुक्का वाहते तुझ्या चरणी. विठ्ठलाच्या नामाचा आम्हा भक्तांना आधार, विठ्ठलाच्या नामाचा आम्हा भक्तांना आधार, आम्हा भक्तांना आधार. विठ्ठलाला आवडते संतांची साथ, विठ्ठलाला आवडते संतांची साथ, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम. संत सज्जन नाम विठ्ठलाचे घेऊन तरले, संत सज्जन नाम विठ्ठलाचे घेऊन तरले. विठ्ठला तुझ्या नामाचा आम्हा भक्तांना आधार, विठ्ठला तुझ्या नामाचा आम्हा भक्तांना आधार, आम्हा भक्तांना आधार. विठ्ठलाला आवडते संतांची साथ, विठ्ठलाला आवडते संतांची साथ, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, संतांना आवडते विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम.
धन्यवाद.